बघा, एका वृत्तचित्ती आकाराच्या बारा सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या एका भांड्यात काही प्रमाणात पाणी आहे. त्या पाण्यात एक गोल बुडवल्यास पाण्याची उंची सहा पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटरने वाढली सर, तर त्या गोलाची त्रिज्या किती सेंटीमीटर असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले आहेत. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. माऊलीच्या कृपेनं मी कित्येक दिवसापासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतो, कष्ट करतो. तर हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्नामध्ये उल्लेख वृत्तचित्तीचा आणि प्रश्नामध्ये उल्लेख आहे एका गोलाचा, म्हणजे वृत्तचित्तीचं घनफळ. वृत्तचित्तीचं, लेकरांनो लक्ष द्या, घनफळ इथं बराबर चिन्ह. हा गोल म्हणजे एक प्रकारचं वर्तुळ आहे, वर्तुळाचं घनफळ. हे सूत्र आम्हाला माहीत असावे. वर्तुळाचं घनफळ काढण्यासाठी लेकरांनो four by three pi R cube हे तर वृत्तचित्तीचं घनफळ काढण्यासाठी पाय आर वर्ग एच या सूत्रांचा अशा पद्धतीने आपण वापर करतो. आता सूत्रामध्ये इथं लक्ष द्या, पाय आणि पाय काटून टाका, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत, लक्ष द्या. मग आता इथं वृत्तचित्ती आकाराच्या त्या भांड्याची त्रिज्या दर्शवली बारा सेंटीमीटर. ही त्रिज्या इथं मांडायची आर वर्गच्या ठिकाणी, म्हणजे बाराचा वर्ग, याच्यासोबत गुणिला आहे उंची. आता उंची कोणती, तर एक गोल त्या भांड्यात किंवा भांड्यातील पाण्यात बुडवल्यास पाण्याची उंची सहा पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटरने वाढली, म्हणून इथं सहा पॉईंट पंच्याहत्तर गुणिला स्वरूपात घ्यायचे. इकडं फोर बाय थ्री आणि आर क्यूब राहिले. लक्ष द्या, या बाराचा वर्ग हे कसं मांडलं लक्षात आलं तुमच्या? हे बारा सेंटीमीटर वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याची त्रिज्या, आर वर्ग म्हणजे आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, आरचा वर्ग म्हणजे या दर्शवल्या त्रिज्येचा वर्ग या स्वरूपात मांडणी. या भांड्यात एक गोल बुडवल्यास भांड्यातील पाण्याची उंची सहा पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटरने वाढली. मग ही उंची सुद्धा इथं आम्ही वाढलेली दर्शवली. हे पद परस्परांना गुणिले आहेत, लक्ष द्या. आता हे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस सर, याच्यासोबत गुणिला सहा पॉईंट पंच्याहत्तर four by three R cube, हा संपूर्ण गुणाकार नऊशे बहात्तर सर. पुढे चला, चार भागीला तीन आर क्यूब, संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं नऊशे बहात्तर कडे येताना हे तीन सोबत गुणिला घ्या आणि चार भागीला मांडा, समोर आर क्यूब. का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. पुढे चला सर, चार दोन्ही आठ उरला एक, झाले सतरा, चार चौक सोळा, एक उरला सर, झाले बारा, चार त्रि बारा, म्हणजे उरलं काय दोनशे त्रेचाळीस तीन आर क्यूब, दोनशे त्रेचाळीस गुणिला तीन समोर आर क्यूब. गणिताला इकडं वळतं करा, जसं की दोनशे त्रेचाळीस गुणिला तीन आर घन म्हणा, हा गुणाकार करू, तीन तिरी नऊ सर, तीन चौक बाराशे दोन हाताला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आर क्यूब, सातशे एकोणतीस बराबर आर क्यूब. याचा अर्थ आता हे घनपद घालवायचं तेव्हा परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्या घनमुळात मांडा हा गणितीय गुणधर्म, त्या न्यायाप्रमाणे अशी मांडणी करा आणि सातशे एकोणतीस घनमूळ येते नऊ सेंटीमीटर, हे उत्तर सापडलं आरचं. याचा अर्थ जो प्रश्न विचारला की त्या गोलाची त्रिज्या किती सेंटीमीटर असेल, त्याचं उत्तर लेकरांनो नऊ सेंटीमीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळे राबतात, कष्टतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात लेकरांना सोपा बनत नाही. लक्ष द्या, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. लक्ष द्या, दररोजच्या अभ्यासल्या गेलेल्या प्रश्नांना मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वृत्तचित्ती आणि वर्तुळाचे घनफळ या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करतो. ओके.